कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडव्याच्या भाषणात नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील नद्यांची परिस्थिती किती भीषण आहे याचं उदाहरण देणारी परिस्थिती समोर आली आहे. गुहागरच्या शृंगारतळी बाजारपेठेतील हॉटेल्स तसेच बांधकामाचे सांडपाणी थेट नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्यात सोडल्यामुळे त्या भागातील जवळपास आठ बोरवेल बाधित झाल्या असून पाण्याला प्रचंड वास येतोय. त्यामुळे जाणवले येथील ओझरवाडीतील ग्रामस्थ प्रचंड संतापले आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवा नाहीतर संपूर्ण ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसतील असा इशारा देखील देण्यात आलाय. या भागातील दूषित झालेल्या पाण्याचे नमुने आरोग्य विभाग तसेच पर्यावरण प्रदूषण मंडळाकडून तपासणीसाठी नेण्यात आले असून आरोग्य विभागाकडून हे पाणी पिण्यासच नव्हे तर अंघोळीसाठी देखील घातक असल्याचा अहवाल दिला गेला आहे. त्यामुळे भविष्यात पाण्याची व्यवस्था कशी करायची असा सवाल येथील ग्रामस्थ प्रशासनाला करतायत. पाण्याचा प्रश्न न मिटवल्यास ग्रामस्थ पंधरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुम्ही याच्यावर आमचं हे सगळं प्रकरण चालू आहे पाण्याचं, त्याच्यावर तुम्ही आमची सोय करू शकता का, तर मी तुमच्याशी बोलू शकते. समजलं? कारण का आता खूप जण येऊन गेले, पत्रकार झाले, राजकारणी झाले, प्रत्येक पक्षाची लोक येऊन गेली. ह्याच्यावर आज चार वर्ष हेच आहे, यावर्षी अति झालं. आणि हे जर नसेल होणार तर मी पूर्ण वरपासनं डंपर टाकून मातीनी सगळी गटारं बंद करणार. नाही तर दोन्ही ग्रामपंचायतींनी आम्हाला पाण्याची भरघोस सोय करायची. चोवीस तास आमच्याकडे पण पाणी, जसं गावात येतं पाणी तसं आमच्याकडे पाणी चोवीस तास आलं पाहिजे. ग्रामपंचायतीकडनं कसली सोय नाही आम्हाला, नाही ग्रामपंचायत जानवळ, नाही शृंगारतळी. आणि शृंगारतळी बाजारपेठेत जेवढे आता गटारं झाली ती सगळी गटारं त्यांनी नदीला लावली नाहीत. शृंगारतळी बाजारपेठ म्हणते की आम्ही नाही हे केलेलं आहे म्हणून, तर केलं नाही म्हणजे मग तुम्ही त्याची पाहणी इतके वेळा केली, त्याच्यावर काय निर्णय घेतले तुम्ही? काही नाही घेतलेले आहेत. आता ग्रामस्थच आम्ही असं करणार आहे की पूर्ण गटारं त्यांची बुजवणार. मी पूर्ण डंपरनी त्याच्यामध्ये माती टाकून सगळे स्रोत तिकडे बंद करणार, तरच आमच्या इकडे पाणी स्वच्छ आणि सुंदर येणार आहे. हा, आता विचारा तू ह्या सगळ्यांना विचारा, आम्ही आज चार वर्ष काय यातना सोसतोय आहे का? कुठचा पक्षकार फक्त निवडणुका आल्या की नाचायला सुरुवात करतात. आता जे गेलेत सगळे ना ते आता निवडणुका आल्या तर येतील, नाही तर आता कोणी येणार नाही. आमच्याकडे एवढी गंभीर परिस्थिती आहे की पाणी आम्ही पन्नास पन्नास लिटर विकत आणून पितोय.
विनायक भोसले, जानवळे. तळी ग्रामपंचायतीमध्ये शहरीकरण झाल्याच्या नंतर हे जे सांडपाणी आपण बघताय पाठीमागे, सगळं सांडपाणी हे ही पावसात वाहणारी नदी आहे. ही उन्हाळ्यात पूर्णतः कोरडी असते, पण आता जी नदी वाहते हे नदी पूर्णतः सांडपाणी आहे. गेले चार वर्ष हे पाणी येतंय आणि त्या चार वर्षामध्ये जवळपासच्या ज्या बोरिंग आहेत, विहिरी आहेत, या सगळ्या दूषित झाल्यात. एम पी सी बीचे अधिकारी येऊन त्यांनी सदरची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पाणी हे पिण्यायोग्य तर नाहीच, पण हे आंघोळीसाठी पण योग्य नाही. गेली चार वर्ष सतत आम्ही ग्रामपंचायत पाटपन्हाळे असेल, ग्रामपंचायत जानवळे असेल, बीडीओ कार्यालय, गुहागर पंचायत समिती असेल, तहसीलदार असेल, यांच्याकडे आम्ही सातत्याने चार वर्ष या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण कुठल्याही पद्धतीचा त्यांच्याकडून आम्हाला सहकार्य होत नाही किंवा हे पाणी बंद होत नाहीये. आता ह्या प्रशासनाला मी आपल्या मार्फत कळकळीची विनंती करतोय की आठ दिवसामध्ये हे जर पाणी बंद नाही झालं तर हेच सांडपाणी आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये आणून फेकणार आहोत आणि तुमचा निषेध व्यक्त करणार आहोत. त्याचप्रमाणे पंधरा तारखेनंतर जवळपास पंधरा एप्रिलला मी हे पाणी जर बंद नाही झालं तर पंधरा एप्रिलला मी आमरण उपोषणाला मी आणि माझे सर्व ग्रामस्थ आम्ही बसून ग्रामपंचायत पाटपाण्यासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
यामध्ये माननीय आमदार महोदयांनी सूचना केली आहे, त्या अनुषंगाने आपले उपअभियंता पाणी पुरवठा जे आहेत ग्रामपंचायतचे त्यांना आपण एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी व्हिजिटही केलेली आहे. ते साधारणतः आज किंवा उद्या सकाळपर्यंत मला त्याचा रिपोर्ट करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही माननीय एस डी ओ सरांकडे, चिपळूणच्या एस डी ओ सरांकडे आम्ही त्याबाबतचा प्रस्ताव पाठवतोय. आपल्या तालुक्यामध्ये गव्हर्नमेंट टँकर नाही आहे, आपल्याला प्रायव्हेट टँकर रिक्विजिट करणे आणि त्या अनुषंगाने पाणी पुरवठा करण्याची कारवाई करावी लागणार आहे. आम्ही या प्रकरणामध्ये तातडीनं शक्य तेवढ्या लवकर नियमानुसार कार्यवाही करून त्या ठिकाणी त्या वीज संबंधित ठिकाणी आपले पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, त्यानंतर पोल्युशन कंट्रोल बोर्डचे अधिकारी या सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. त्या अनुषंगानं ग्रामपंचायत आणि ग्रामविकास विभागामार्फत कार्यवाही चालू असून त्यांच्या नियमानुसार त्यांच्याकडून निर्णय घेण्यात येईल. तो.
जेव्हा मला ही गोष्ट कळाली त्यानंतर मी स्वतः ग्राउंडवर दोन वेळा गेलोय आणि माझ्यासोबत एम पी सी बीचे प्रतिनिधी सुद्धा होते. पाणी दूषित आहे, पाणी पिण्यासही योग्य नाहीये, ह्या गोष्टी माझ्याही निदर्शनास आल्या आणि त्यानंतर मी माझ्या स्तरावरून दोन्ही ग्रामपंचायतींना एक एक लेटर दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मी स्पष्ट मेन्शन केले की जी जे कोणी लोक आहेत जे प्रक्रिया न करता सांडपाणी सरळ नदीमध्ये सोडतायत त्यांना एक आठ दिवसाची नोटीस द्यावी आणि त्यांनी जर त्यांच्याच एरियामध्ये त्या सांड सांडपाण्याची व्यवस्था केली नाही तर त्याच्यावर त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल करावे, अशा पद्धतीने मी मार्गदर्शन दोन्ही ग्रामपंचायतींना दिलं आहे. आणि त्यानंतर जे संबंधित हॉटेल मालक असतील किंवा जे संबंधित बिल्डर्स असतील त्यांच्याकडून मला फोन आले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की सर आपल्याला सोल्युशन हवं यावं आणि आम्ही सर्वजण एकत्र बसायला तयार आहोत. तर त्या अनुषंगाने आपण शुक्रवारी माझ्याच ऑफिसमध्ये बरोबर तीन वाजता मीटिंग लावलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये जे संबंधित सर्व जे लोक सरळ सांडपाणी सोडतात त्या सर्व लोकांनाही मी ते पत्र काढलेलं आहे. दोन्ही ग्रामपंचायती पाटपन्हाळे असेल आणि जानवळे असेल त्या तिथले जे पदाधिकारी आहेत त्यांनाही लेटर दिलेलं आहे. आणि आम्ही शुक्रवारी एस बी एम स्वच्छ भारत मिशनमधील जे टेक्निकल लोक आहेत ज्यांना याच्यावर सोल्युशन आपल्याला ते देऊ शकतात अशा लोकांनाही माझ्याकडून आज पत्र गेलेलं आहे. शुक्रवारी आपण शंभर टक्के यावर काही ना काही उपाय करूच आणि जर यावर परमनंट सोल्युशन नाही मिळालं तर मग ज्या कायद्यानुसार जे आपल्याला सांगितलं गेले की आपण पोलीस गुन्हे दाखल करू शकतो त्या पद्धतीनेही माझ्याकडून दोन्ही ग्रामपंचायतींना लेटर तर गेलेलंच आहे आणि त्याचा फॉलोअपही मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून करणार आहेच.